So hey guys, welcome to my new blog. तर तुमचं मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. जर तुम्ही तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल आणि व्हिडिओ जर पाहिले नसेल तर नक्की पहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा हा की मी परवा दिवशी इन्स्टाला एक स्टोरी टाकली होती. त्यामध्ये मी असं बोलले होते की आज चार किलो बिर्याणीची ऑर्डर मिळाली आणि नंतर मी दुसऱ्या दिवशी अनेक स्टोरी टाकली होती की आज व्हेज बिर्याणीची स्टोरी व्हेज बिर्याणीची मला ऑर्डर मिळाली म्हणून अशी स्टोरी मी टाकली होती इन्स्टाला. तर मला खूप जणांचे डी एम आलते की ताई तुम्ही ऑर्डर घेता का, का तुमचं शॉप आहे का, तुमचं हॉटेल आहे, मग तुम्ही इतकी चार किलो पाच किलो बिर्याणी कशी बनवता, तुम्हाला कशी येते, असं असंख्य प्रश्न होते मला डी एमला. आणि नंतर ना त्याच्या दुसऱ्या दिवशी पण मी अनेक स्टोरी स्टोरी टाकली होती. त्यात मी एक किलो खेमा आणि हा नाही दोन किलो खेमा खेम्याची ऑर्डर आली ती. तर तेव्हा पण मला खूप जणांचे होत डी एमला आणि त्याला मेसेज आलते की तुम्ही खेमा पण बनवता का, चिकन खेमा मटन खेमा. तर हो, मी सगळं चिकन खेमा बनवते, मटन खेमा बनवते, व्हेज बिर्याणी बनवते, चिकन दम बिर्याणी बनवते, सुक्कं बनवते, रस्सा वगैरे सगळं सगळं मिळ बनवते मी स्वतः. तर आता हे का बनवते हे पण सांगते, कारण हे आमचं शॉप आहे बिर्याणीचं आणि त्यामुळे मला बिर्याणी वगैरे जमते. मग ती रोज रोज मला डेलीला ते करून द्यावंच लागतं. आणि मसाला वगैरे, आणि हा खूप जणांचा हा पण प्रश्न होता की तुम्ही मसाले कोणते वापरता, तुम्ही काय मसाले बाहेरून विकत वगैरे आणता काय, असं पण मला खूप जणांचा प्रश्न होतं. पण नाही, मी स्वतः घरात मसाले बनवते आणि जे बेसिक मसाले असतात चिकन मसाला वगैरे गरम मसाला ते तेवढं मी बाहेरून आणते. बाकीचे सगळे माझे जे मिक्सरला वाटण्याचे मसाले असतात ते सगळे माझे घरचे असतात, मी बाहेरून काही सुद्धा आणत नाही. आणि आमचं शॉप आहे बिर्याणीचं, ते इचलकरंजी स्टँड स्टँडला आहे. आणि आज पण बघा मी स्वतः जेवण बनवते, मी बाई वगैरे काही लावली नाही. रोज चपाती, बिर्याणी, सुक्कं पातळ, मसाले भात मी स्वतः रोज घरात बनवते. आणि तुम्हाला जर ऑर्डर वगैरे द्यायची असेल तर तुम्ही मला कमेंट करा इन्स्टाला किंवा फेसबुकला. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर मला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या पुरते एवढंच, बाय.